हे भक्त देवता, तू आज एकटा झालास.
गंधर्वराज, मी एकटा आलो म्हणून तुला शंका आली.
काय? होय.
ऐक, अशा सात्विक, धार्मिक, परोपकारी एक देवभक्ताला ज्यावेळी माध्यम म्हणून एखादं नाट्य देवदेवता घडवतात तेव्हा देवतांना या विश्वासमोर बरेच आदर्श ठेवायचे असतात. या नाट्यातून अनेक आदर्श या विश्वासमोर ठेवायचे. पहिला आदर्श, या विश्वात जेवढे आई बाप आहेत त्या प्रत्येक आई बापाने ऐका, एकुलता एक मुलगा असू दे, एकुलता एक मुलगी असू दे किंवा अनेक मुलं असू दे, मुलांच्या इच्छा आकांक्षा अवश्य पूर्ण करा, पण मुलं हट्टी होणार नाही याकडं मात्र प्रत्येक आई बापानं लक्ष द्या. कारण चंद्राच्या कले कलेप्रमाणे मुलं वाढत असतात आणि खरं संकट मुलं वयात येत असताना होतात. कारण आई बापाचे संस्कार हे चांगले असतात, पण अशा या वयात वाईट संगतीनं मुलं वाया जातात. म्हणून प्रत्येक आई बापानं आपल्या मुलावर लक्ष ठेवणं हे गरजेचं आहे. हा आई बापासाठी संदेश होता. आता मुलासाठी प्रत्येक मुलानं एक लक्षात ठेवा, आपले आई बाप आपल्यासाठी काबाड कष्ट करतात रात्रंदिवस. का तर आपल्या मुलाच्या भवितव्यासाठी आणि वृद्धापकाली मुलांचा आपल्याला आधार मिळावा याच्यासाठी आई बाप स्वतःच्या पोटाचा विचार न करता मुलाच्या पोटाचा आणि भवितव्याचा विचार करतात. म्हणून प्रत्येक मुलानं ज्यावेळी वयात याल त्यावेळी आई बापाची सेवा करा, आई बापाला दुःख देऊ नका. आई बापाची अविरत जर सेवा करत राहिलात, आई बापाच्या नेत्रावाटे एकही दुःख जर येऊ दिला नसाल तर मी सांगतोय मंदिरात देवदर्शनाला जाण्याची गरजच नाही, देव तुमच्यापर्यंत येईल. कदाचित ऐन तारुण्यात एखाद्या मुलाचा आणि एखाद्या तरुणीचा तोल गेला, प्रेम संबंध जुळले तर आई बापापासून लपवू नका. आई बापाच्या तोंडावर थुंकण्यापूर्वी, समाजाला लाथाडण्यापूर्वी आई बापाच्या कानी घाला, आई बापाच्या मर्जीनं वागा. जे आई बापाच्या मर्जीनं वागतील त्यांचं हित आणि हितच होणार हे नक्कीच आहे. तिसरी गोष्ट, तू दिलेला शाप, तू दिलेला प्रतिशाप, मी तुला दिलेला शाप, याच परिवर्तन, रूपांतर मला वरदानात घडवायचं होतं.
हा. वरदान.
कारण हा जो राजा आहे हा अल्पायुष्य होता, याला दीर्घायुष्य करण्यासाठी हे आम्हा देवतांना नाट्य करावं लागलं आणि यासाठी धर्मराज राजाचा शाप.
राज प्रजाला.